बातमी आहे दोन ठाकरेंच्या विजय मेळाव्याची. विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका आता जाहीर करण्यात आलेली आहे. ठाकरे बंधूंचं नागरिकांना निमंत्रण देण्यात आलंय. सेना भवन परिसरामध्ये निमंत्रण पत्रिका झळकलेली आहे. 5 जुलैला होणाऱ्या विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका आता जाहीर करण्यात आली आहे, ज्याला Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी पत्रिकेमधून नागरिकांना निमंत्रण दिलेलं आहे. आवाज मराठीचा वाजत गाजत या, जल्लोषामध्ये गुलाल उधळत या, आम्ही वाट पाहतोय. दादर सेना भवन परिसरामध्ये निमंत्रण पत्रिका झळकल्याचं पाहायला मिळतंय. आवाज मराठीचा अशी निमंत्रण पत्रिका ही दादर परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं नाव हे बॅनरवरती लिहिण्यात आलेलं आहे. विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका आपण पाहतोय. आवाज मराठीचा असं म्हणत ठाकरे बंधूंनी नागरिकांना निमंत्रण दिलेलं आहे. वाजत गाजत या, गुलालाची उधळण करत या असं आवाहन Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी दिलेली आहे. गेल्या अनेक वर्षांच्या राजकारणामध्ये असे पोस्टर आपण पाहतोय ज्याच्यामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकाच पोस्टरमध्ये आपल्याला ही नावं पाहायला मिळत आहेत. शुभम उमाळे आपल्याला या संदर्भातील माहिती देत आहेत. शुभम, मेळाव्याची निमंत्रण पत्रिका आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि ज्या निमंत्रण पत्रिकेवरती Raj Thackeray आणि Uddhav Thackeray ह्या दोन नावं ह्या निमंत्रण पत्रिकेवरती पाहायला मिळत आहेत. शुभम,
अर्थातच तेजस, 2 दशकांनंतर पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकत्र येण्यावरच्या चर्चा ज्या सुरू झाल्या होत्या त्या मात्र आता कुठेतरी 5 तारखेला नेमकं काही नवीन घोषणा होते का याच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. आणि नुकतंच आपण बघू शकतो Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एका निमंत्रण पत्रिकेतून नागरिकांना आणि मराठी माणसाला आमंत्रण जे आहे ते दिलेलं आहे. 5 तारखेला मोठ्या संख्येने जमावा आणि सोबतच वाजत गाजत जल्लोष करत आणि गुलाल उधळत या तुम्ही अशा पद्धतीने त्यांना सांगण्यात आलेलं आहे. नुकताच एक बॅनर जो आहे तो त्या ठिकाणी लागलेला आहे, दादर जवळ लागलेला आहे. NSCI dome Worli या ठिकाणी सकाळी 10 वाजता पोचा 5 जुलैला. अर्थातच पुढील 2 दिवसामध्येच हे एक नवीन चित्र जे आहे ते संपूर्ण राज्याला आणि देशाला पाहायला मिळणार आहे.
अगदी शुभम सोबतच राहा, अजून एका बातमीची आपल्याकडून अपडेट जाणून घ्यायची आहे.